येत्या काळात आम्हाला म्हणजे दोन हजार अठ्ठावीसचं ऑलिम्पिक आपल्या महाराष्ट्राचं महाराष्ट्राच्या पैलवानाने नेतृत्व करावं.
म्हणजे एकोणीसशे बावन्न साली हेल्सिंकी ऑलिम्पिक मध्ये खाशाबा जाधवांनी पदक आणलं होतं, तसं एक पदक पृथ्वीराज कडून तुम्हाला अपेक्षित आहे.
खाशाबा केलं. होय होय अपेक्षित आहे.
जय हिंद. आज आम्ही कोल्हापूर जिल्हा पन्हाळा तालुका आणि देवठाणे नावाचं गाव आहे, त्या गावामध्ये महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील एक खेडेगावातला मुलगा महाराष्ट्र केसरी झाला, त्यांच्या घरी आलेलो आहे. आणि आज माझ्या सोबत जे आहेत ते त्यांचे वडील आहेत. त्यांचं नाव आहे बाबासाहेब पाटील. मला आपणाला एवढंच सांगायचं आहे की एका खेडेगावातून, आता मी कोल्हापुरातून बावीस किलोमीटर असणारे हे देवठाणे नावाचं गाव आहे, त्या गावाला येत असताना रस्ते फार वळणाचे आहेत आणि थोडासा रस्ता खराब आहे, तरी खेडेगावातला एक मुलगा महाराष्ट्र केसरीपर्यंत म्हणजे महाराष्ट्रात अव्वल येतोय, याचं मूर्तिमंत उदाहरण जर कोणी दिलं असेल तर महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील. आणि त्या पृथ्वीराज पाटलाला तयार करण्याचं श्रेय कोणाला जात असेल तर ते त्यांचे वडील बाबासाहेब पाटील, ज्यांनी आपला सर्व काळ आपल्या मुलाच्या पैलवानकीसाठी घालवला, त्याला तयार करण्यासाठी सदैव ते कार्यरत राहिले. असे बाबासाहेब पाटलांच्या जवळ आलो आणि त्यांच्याकडून एक थोडंसं आपण पृथ्वीराजचा लहानपणीचा इतिहास थोडा जाणून घ्यायचा. नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही थोडं आता तुमचं थोडंसं बालपण सांगा, कुस्तीमध्ये तुम्ही काय काय केलं?
कुस्तीमध्ये मी लहानपणापासून आमच्या गावात तालीम होती. आमच्या वडिलापासून आम्ही प्रेरणा घेऊन मी थोडे वर्षे गावात कुस्ती केली, पण कालांतरानं गावातल्या राजकीय द्वेषापोटी ती तालीमच बंद झाली.
हं. हं. बर.
तालीम बंद झाल्यानंतर आम्ही पडळ म्हणून गाव आहे एक सहा किलोमीटर, शाळेला मी आठवी नववी दहावीला तिथे खेळलो.
हं. हं.
नंतर मी थोडा काळ गंगावेशमध्ये घालवला.
हं.
म्हणजे हरिश्चंद्र मामांचा आम्हाला सहवास बऱ्यापैकी मिळाला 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 आणि त्यांच्या त्यांच्या अनमोल प्रबोधनातूनच हे मी करू शकलो पुढे.
हरिश्चंद्र बिराजदारांचा? अरे वा वा वा. तुम्ही महाराष्ट्र चॅम्पियन वगैरे होण्याचा योग आला का तुम्हाला?
नाही आला का, ज्येष्ठ असल्यामुळं माझं दोन लहान बंधू होते.
मी जर मी हं.
मी ज्येष्ठ असल्यामुळं माझ्या शेती जबाबदारी आणि कौटुंबिक जबाबदारी लवकरच पडली कमी वयात.
हं. हं. हं.
आणि त्यावेळी मी स्वप्न घेऊन उतरलो की माझे दोन भाऊ, आता माझा एक लहान भाऊ संग्राम पाटील म्हणून उप महाराष्ट्र केसरीपर्यंत लढले, पुन्हा धनाजी पाटील ते पण नॅशनलला त्यांचं मेडल आहे.
हं. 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 मग तुमचं मिळेल नाही, पण तुमचं नाही, पण तुम्ही सगळ्यात मोठं काम केलं <laughs> महाराष्ट्र केसरी.
माझं नाही, हो, जे माझ्याकडनं अपूर्ण राहिलंय स्वप्न ते मी भावांच्याकडनं आणि मुलांच्याकडनं पूर्ण करायचा प्रयत्न केला.
हं. हं. पूर्ण केलं, हा प्रवास तुमचा करत असताना ज्यावेळी पृथ्वीराज लहान होता त्यावेळी तुम्ही त्याला काय कशाबद्दल शिक्षण दिलं?
शिक्षण म्हणजे आम्हाला जे आमच्या वडिलांच्याकडनं पुन्हा हरिश्चंद्र मामा बिराजदार यांच्याकडून ज्या मार्गदर्शन मिळाले त्या मार्गदर्शनानं आम्ही पुढे चालत राहिलो.
पण ह्याला आता लहानपणी ज्यावेळी तुम्ही इथे गावात शिकवत होता म्हणताय किंवा तुमचं माझगावला तुम्ही शिकवायला जात होता, मग हे एवढा प्रवास करत असताना तुम्हाला त्रास होत नव्हता का?
होय, मा माझगाव म्हणा, माझगाव. होय, त्रास होत त्रास त्रास झाल्याशिवाय पण हरिश्चंद्र मामाने आम्हाला एक सांगितलं होतं, त्रासाशिवाय आणि कष्टाशिवाय ह्या जगात काही मिळत नाही.
हं.
ते वाक्य आम्ही करीत नेलं पुढे.
बरोबर. त्रास जरी झाला तरी सुद्धा तुम्ही हे केलं.
चिकाटी चिकाटी सोडली नाही, जिदारी सोडली.
मग तुम्ही लहानपणी ओळखलेलं काय पुढेपर्यंत जाईल हे मुलगा?
ओळखलं म्हणण्यापेक्षा कसं आहे, आप-, आपण झाड लावलेलं आपण क-, कुठल्या प्रकारे टेकू लावायचं ते आपण ठरवायचं. जर भले नाही टेकू लावलं तर ते वाकडं जाणारच, ते काय ठरलेलंच आहे.
बरोबर.
फक्त टेकू चांगला लावायचा का वाकडं लावायचं आपण ठरवायचं.
मग ते सरळ जाणार. हा एक फार मोठा संदेश आहे की म्हणजे एखाद्या व्यक्तीला घडवायचं असेल तर त्याच्या आई वडिलांचं कार्य फार महत्वाचं आहे, हे तुम्ही त्यातून सांगितलेलं आहे. महाराष्ट्र केसरी पण ज्यावेळी शेवटच्या काही घटना घडल्या महाराष्ट्र केसरीच्या, त्यावेळी तुम्हाला कसं काय फील झालं, मला काय वाटलं तुम्हाला?
अं, मला पूर्णपणे आत्मविश्वास होताच, कारण ज्या वेळेला ज्युनियरला पृथ्वीनं मेडल आणलं परदेशातून आपल्या देशासाठी, आणि त्यावेळेला मला पूर्णपणे आत्मविश्वास होता की पृथ्वीराज ब्याण्णवला महाराष्ट्र केसरीला, त्याच्या आदल्या वर्षी ब्याण्णवला महाराष्ट्र केसरीला गोल्ड आहे पृथ्वीराज, ब्याण्णव किलो वजन गटात.
हम्म. हा. हा. हम्म. ब्याण्णव किलो वजन बरोबर.
हां, त्यावेळेला मला बऱ्याच कोचेसनी सांगितलं किंवा माझ्या मार्गदर्शकांनी सांगितलं की पृथ्वीराजकडे चांगलं लक्ष ठेवा, पुढल्या वर्षी येत्या भविष्यात पुढल्या एक दोन वर्षात शंभर टक्के हा महाराष्ट्र केसरी गदा खांद्यावर घेणार आणि आपल्या कोल्हापूरचं पांग फेडणार.
हम्म. मग सांगितलं. बरं, मग म्हणजे तुमच्याकडून राहिलेलं अपुरं स्वप्न ते त्याने पूर्ण केलं, ह्याचा तुम्हाला सार्थ अभिमान आहे.
हो, सार्थ अभिमान आहे.
आता पुढचं प्लॅनिंग काय आहे तुम्हाला त्याच्याकडून काय?
पुढचं प्लॅनिंग आहे बरंच, कारण आता त्याचं वय अजून कमी आहे आणि येत्या काळात आम्हाला म्हणजे दोन हजार अठ्ठावीसचं ऑलिम्पिक आपल्या महाराष्ट्राचं महाराष्ट्राच्या पैलवानाने नेतृत्व करावं,
हम्म. हम्म. <laughs> म्हणजे एकोणीसशे बावन्न साली हेल्सिंकी ऑलिम्पिक मध्ये खाशाबा जाधवाने पदक आणलं होतं, तसं एक पदक पृथ्वीराज कडून तुम्हाला अपेक्षित आहे आणि तो शंभर टक्के करेल.
खाशाबा केलं. होय होय होय, अपेक्षित आहे.
कारण मी आता मैदानामध्ये ज्यावेळी जातो आणि पृथ्वीराज पाटलांची कुस्ती बघतो, ती कुस्ती खेळताना त्यांचं कौशल्य बघतो, त्यावेळी शंभर टक्के वाटतं की हा ऑलिम्पिकमध्ये जाईल आणि चांगल्या पद्धतीचे एक मेडल भारताला नक्कीच आणेल अशी खात्री बाळग. आज पैलवान बाबासाहेब पाटील यांच्याकडे आलो, ज्या महान व्यक्तीनं महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील यांना जन्म दिला आणि त्यांना घडवण्याचं महान कार्य केलं आणि आज तो महाराष्ट्र केसरी आहे, फौजमध्ये हवालदार या रँकवर आहे आणि चांगल्या पद्धतीचे काम करतो आहे, देशाची सेवा करतो आहे. त्याचबरोबर कुस्तीमध्ये जाईल त्या मैदानामध्ये कुस्ती जिंकून प्रेक्षकांच्या हृदयामध्ये आपलं स्थान पक्क करण्याचं कार्य करत आहे. असा पैलवान म्हणजे पृथ्वीराज पाटील, जो महाराष्ट्र केसरी आहे. आणि मला सांगायला एवढं बरं वाटेल की सर्वसाधारण कुटुंबामधला आहे, सर्वसाधारण ठिकाणी जीवन जगतो आहे आणि चांगलं जीवन जगतो आहे. एवढ्या महान पैलवानाच्या घरी मी आलो आणि त्यांच्या वडिलांची मुलाखत घेतली, त्यांच्याशी बोलताना मला फार बरं वाटलं. नमस्कार, जय हिंद.
नमस्कार, जय हिंद.